भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकसेच्या सरपंचपदाची जागा रिक्त असल्यामुळे नुकताच एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सौ संगीता राजू माने यांची ग्रुप ग्रामपंचायत कुकसे प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि यावेळी ग्रामसेवक संजय जाधव, माजी सभापती एकनाथ पाटील, माजी सरपंच व शिवसेना विभाग प्रमुख श्याम पारधी, शिवसेना उपतालुका प्रमुख रघुनाथ पाटील, सदस्य जागृती माघे, शाखा प्रमुख जांभूळपाडा दीपक पारधी, शिवसेना सहकार सचिव पडघा बाळाराम कासार, तसेच रोहिदास पाटील, माजी सरपंच दिलीप पाटील, अनंता पाटील, चेतन पाटील, ज्ञानेश्वर पाटील, सुभाष माघे, महेंद्र भोईर, रोहित भोईर, प्रफुल्ल भोईर, जयेंद्र पारधी समेत ग्रामपंचायत कमिटी व कर्मचारी वृंद यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे प्रभारी सरपंच सौ संगीता राजू माने व माने परिवाराच्या वतीने सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
सो संगीता संगीता राजू माने यांच्या आजपासून अ, कार्यभार स्वीकारला आहे. तर त्यांचे आप ग्रामपंचायतीने स्वागत करत आहे.
सर्वप्रथम तर मी अ, ग्रामपंचायतचे सदस्यांचे आभार व्यक्त करतो.
अ, त्यानंतर अ, आज दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आज प्रभारी ग्रामपंचायत अ, ग्रुप ग्रामपंचायत कुकशेच्या प्रभारी सरपंच सौ संगीता राजू माने यांची निवड झाली आहे आणि कार्यभार सांभाळण्याची मला जी संधी मिळाली आहे त्यांना, त्यांच्यासाठी मी अ, माझ्या पत्नीचेच मी आभार आणि तिला एक अ, धन्यवाद म्हणून देतोय. आणि आज या मुक्काम परत पोचलोय त्याचे श्रेष्ठ सर्व जे जातात ते माजी सरपंच श्याम भगवान पारधी यांच्या प्रयत्नाने आज परत आम्ही इथे पोचलोय. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतोय.
आज दिनांक एक ऑगस्ट रोजी ग्रुप ग्रामपंचायत कुकसे या ठिकाणी आनंदाची बातमी आहे की ग्रामपंचायत कुकसे ही पाच हजार लोकसंख्या असलेली ग्रामपंचायत आहे आणि दैनंदिन कामगार हा सतत वाढत चाललेला आहे. प्रत्येक दिवसाचा कामकाज हा सातत्याने करत राहिल्याने ग्रामपंचायतीचा विकास होतो. त्या अनुषंगाने एक ऑगस्टचा हा आनंदाचा दिवस आहे की येणारा महिना देखील हा आनंदाचा मानला जातो, कारण तिथे प्रभारी सरपंच मिळतो. कारण येणाऱ्या महिन्यामध्ये पंधरा ऑगस्ट आहेत, गणपती सण आहे, या सणाला ग्रामपंचायतीचा विकास झालाच पाहिजे आपल्याला. म्हणून हा प्रभारी सरपंच असल्याने प्रत्येक काम वेळोवेळी होत जाईल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे. म्हणून ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच असे सर्वांनी एकत्र मिळून प्रभारी सरपंच लवकरात लवकर कसा बसवला जास जाईल अशी ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे मागणी करून आणि ते ग्रामविकास अधिकाऱ्यांनी शासन प्रशासनाच्या नियम अटीस राहून आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सौभाग्यवती संगीता राजू माने यांना प्रभारी सरपंच या ठिकाणी बसवलेले आहे. आम्हाला आशा आणि अपेक्षा आहे की संगीता माने चांगल्या सुशिक्षित आहेत आणि त्यांना सद्बुद्धी सद्बुद्धी ईश्वर देईल आणि चांगल्या प्रकारे काम या ग्रामपंचायतमध्ये ते करून आणतील. प्रभारी सरपंच म्हणजे एक निर्णय असा असतो की वेळेला येणारा जो निर्णय आहे त्यास शासनाच्या नियमाचा आधीच अधीन राहून आणि ते नियम पालन करून जो जो निर्णय संगीता माने तुम्हाला घेता येईल तेवढ्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या आणि ग्रामपंचायतच्या विकासाला एक चालना द्या. निधी असो अगर नसो आपल्याकडे, पण आपल्याकडे चांगली लोक सदस्य आहेत, त्यांना घेऊन काहीतरी तुम्ही चांगलं करावा अशी ईश्वराकडे एक प्रार्थना करतो आणि यांचा तुमचा प्रभारी पद हा जास्तीत जास्त काळ टिकावा आणि विकास घडवून आणावा अशी अपेक्षा करून माझे दोन शब्द संपवतो.
आज एक ऑगस्ट रोजी कुकसे ग्रामपंचायतमध्ये प्रभारी सरपंच म्हणून सौ संगीता राजू माने या बसल्या असल्याकारणाने माझ्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. सर्व त्यांना त्यांच्याकडे कालावधी किती आहे हे त्यांनाच माहिती समजा, तर त्या कालावधीमध्ये त्यांनी चांगलं काम करावं या माझ्याकडून त्यांना शुभेच्छा.
या पदाचा श्रेय आपल्याला दिलेला आहे, आपण काय म्हणणार, काय शुभेच्छा देणार आपण?
आज या ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदाचा हा राजीनामा झाल्यामुळे ती जागा सरपंचपदाचे पुढचे व्यवहार करण्यासाठी ती जागा खाली झाली होती आणि त्या ग्रामपंचायतची कुठलीही कामं अडचण येऊ नये जनतेला, यासाठी आज संगीता राजू माने ह्या प्रभारी सरपंच यांना कार्यभार ग्रामसेवकच्या हस्ते देण्यात आलेला आहे.
ठीक आहे, आता प्रभारी सरपंच काय ते जास्त कालावधी नसतो, पण जो पण कालावधी असेल त्याच्यामध्ये संगीता राजू माने ह्या जनतेची कामं ही खूप चांगल्या प्रकारे करतील ही आशा मी बाळगतो. त्यांच्या हातून चांगली कामं घडावीत हीच माझी अपेक्षा असेल, कारण की जनतेची कामं झाली पाहिजेत हा महत्त्वाचा विषय आहे. बाकी कोणी काय नाही, किती आले सरपंच गेले काय नाही, ज ज्याचा कार्यकाल चांगला असेल त्याचाच एक नाव काढला जातो. म्हणजे म्हणजे जो पण बसेल त्यांनी कामं चांगली केली पाहिजेत असं. याच पुढील वाटचालीस त्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा द्यायचं म्हटलं तर आज आनंदाचे डोई आनंद तरंग. खरोखरच आज या आपल्या वार्डातील आणि एक आदिवासी कुटुंबातील आणि एक म्हणजे गरीब घराण्यातली एक स्त्री या पदावर पोचलेला आहे. आणि या पदावर जाण्यासाठी मला तर वाटतं मी साक्षीदार आहे. श्याम पारधेचा खूप प्रयत्न होता आणि त्यांची इच्छा होती आणि त्यांची इच्छा स्त्रीने पूर्ण केलेलं असं मला वाटतंय. आणि चला, चांगले काम तुमच्या आता आता घडायला पाहिजे आणि तुमच्याकडे थोडे दिवस आहेत, पण स्त्रीची इच्छा असली तर पुढे पण तुम्हाला सरपंच पदाचं सुद्धा तुम्ही दावेदार होऊ शकता. आणि असे चांगले काम करत राहा. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी मी या ठिकाणी माझ्या ग्रामस्थांच्या वतीने, जांभूळपाडा ग्रामस्थांच्या वतीने आपल्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.